निर्भीड निष्पक्ष उटांकनाचा बुलंद आवाज राज सत्तानी होतो शांत रा आपण संतोष देशमुखला न्याय द्यायला आलोय हा राजकीय मुद्दा नाही सामाजिक मुद्दा आहे देशाचा मुद्दा आहे आजो काही बीडमध्ये माज आलेला आहे काही जणांना तो माज उतरायला इथं आलेलो आहे अनेक वर्षापासून यांचा माज होता माज गीता आ आ हा माज उतरवण्यासाठी तर आलेलो आहे हा निळा फकड्या बाबा बाबासाहेबाचा छावा संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय थांबणार नाही कालोय तुम्ही ऐका शांत राहा तुम्हाला ही घटना माहीत आहे का ही घटना तुम्हाला माहित आहे का आम्हाला सांगितलं जातं दोन समाजातला ते कुणी म्हणतं मंजाराचं भांडण आहे कुणी म्हणतं मराठ्याचं भांडण आहे हे भांडण वंजार मराठ्याचं नाही ना ना। आमचा संतोष देशमुख ज्याला वाचवायला गेला होता तो माझा भाऊ बौद्ध समाजाचा अशोक सोनवणे होता वाचवण्यासाठी जीव गमावला तुझ्या पाठीशी महाराष्ट्रातला भीमाचा हा इशारा देतो बाकी काय वाल्मिक कराड काय धावतीवर गेला काय शाळेला गल्ली मधलं चिरकुट गुन्हेगार त्याला वेदांत भावना त्याचं नाव काय घेते त्याची एवढी लायकी आहे का अरे तुम्हाला तुम्हाला सापडत नसेल देवेंद्र फडणवीस एकदा सांगा मला सापडत नाही मी सापडून आणतो हा फाकड्या सापडून आणतो इथं छत्रपती संभाजीराजे बसलेत मनोज दादा बसलोय सुरेश दास अण्णा बसलेत संदीपराव बसले अरे एकदा सांगा आम्ही धरून आणतो आम्हाला सांगा आईला दावती ब्राह्मणी त्याला बाई वाल कराड वालमी कराड अरे वाल उचला याचा विराज आता भर थांब रे बाबा मला दोनच मिनिटं दिले तर मला दोनच मिनिटं दिले तर मग माझ्या हातात माईक आल्यावर मी काय सोडत नसतोय मला दुःख वाटत या ठिकाणी परवणीची घटना बघा ाला येऊन भेटायला देवेंद्र फडणवीस तुम्हाला लाज का तुम्हाला लाज का बहुजनांची हा प्रश्न मी विचारतोय प्रोटोकॉल आरवा येतो का, का इगो आरवा येतो आणि म्हणून हे माझा बाबासाहेबांचा सा फोटो घेऊन हा वाघ आला उभारा हे उभारा फोटो दाखवा संतोष देशमुख एकटा नाही संतोष देशमुख एकता नाही समग्र बाबा चळवळ त्याच्या पाठीशी आहे आणि त्याला न्याय दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही आणि म्हणून आमची मागणी आहे संतोष देशमुखच्या मारेकरांना अटक झाली पाहिजे त्यांना फाशी झाली पाहिजे आमच्या अंजलीताई दामाने यांनी सांगितलं अंजलिताई दामाने यांनी सांगितलं तीन जणांची हत्या झाली म्हणे आता त्याचा तपास झाला पाहिजे मला तर करा कर वाल्मिक कराट कर धनंजय मुंडेचन यांचं गाभाडलं नोट त्याला यांनीच लपून असं बाबा येऊ घटलं तर आपलं काही खरं नाही त्याच्यामुळे या बीड जिल्ह्यात दलितांवरती हल्ले यांनी केले आदिवास्यांवरती हल्ले यांनी केले परद्यांवरती हल्ले यांनी केले परवा दिवशी परळीमध्ये विकास जोगदांचं हत्याकांड विजापूरच्या कर्नाटक मध्ये नेऊन केलं ब्र शब्द काढला नाही त्याच्या घरी जाऊन कुणी भेटलं नाही आणि म्हणून जोपर्यंत संतोष देशमुखच्या मारेकरांना पाशी होत नाही तोपर्यंत आम्ही आता थांबणार नाहीत या ठिकाणी एवढंच बोलतो आणि जाहीर पाठिंबा देऊन थांबतो Yang nanti